नमस्कार, Cook with Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरव्या मुगाचे पौष्टिक असे डोसे तयार करणार आहोत. तेही आपण ना तांदूळ वाटायचे ना पीठ आंबवायचे, हे असे हिरव्या मुगाचे पौष्टिक असे कुरकुरीत डोसे तयार करणार आहोत. नेहमी नेहमी तेच खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्हाला डाएट करायचे असेल तर हे हिरव्या मुगाचे डोसे, प्रोटीनयुक्त डोसे उत्तम पर्याय आहे. चटणीबरोबर, बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा नुसते तसेही तुम्ही खाऊ शकता, कारण त्यात आपण हिरवी मिरची, लसूण, जिरे घातलेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटी इथे भिजवलेले, रात्रभर भिजवलेले मोड आलेले हिरवे मूग, छोटी वाटी तांदळाचं पीठ, छोटी वाटी एक रवा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, लसूण 5-6 पाकळ्या, मीठ चवीनुसार. त्यानंतर आपण पाणी घालायचे थोडंसं आणि जिरे पण घालायचे आहेत वाटताना. आपण पाणी घालून हे बघा जिरे घालायचे थोडेसे, अर्धा चमचा. त्यानंतर छान असं वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वाटून झालेलं आहे. हे आपण लगेच सुद्धा करू शकतो. एक 5-1 मिनिटं ठेवूयात म्हणजे रवा छान असा फुलेल, पण तुम्ही लगेच केलं तरी हरकत नाही. वाटीत काढून घ्यायचं आहे. खूप छान आहे हा पदार्थ आणि पौष्टिक तितकाच झटपट तयार होणारा. नाश्त्याला करू शकता किंवा डाएट म्हणून सुद्धा आपण हे खाऊ शकतो. दुसरं काही खायची आपल्याला आवश्यकता पडणार नाही. एवढं खाल्लं तरी आपल्या शरीराला छान अशी ऊर्जा मिळते. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तेल लावून घ्यायचं आहे तव्याला, तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. म्हणजेच अशा सोप्या सोप्या रेसिपी, इझी रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे, ज्या तुम्ही रोज आपल्या डाएट प्लॅनमध्येही सामील करू शकता व पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी असतील. पाणी मारून घ्यायचं आहे, मिठाचं पाणी आहे, त्याने आपले डोसे छान असे जाळीदार व कुरकुरीत होतात. पुन्हा एकदा असा तवा पुसून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच छान आणि सर्वांना आवडतील. मुलेही, लहान मुले डब्यात द्यायलाही छान, नाश्त्यासाठीही छान उत्तम पर्याय आहे. हे बघा, असे छोटे छोटे आपण डोसे पण हव्या त्या साईजचे करू शकतो. मोड आलेले असल्यामुळे त्याचे पौष्टिक मूल्य अजून वाढलेले आहेत. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच हेल्दी रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहेत, ज्या तुम्हाला रोजच्या ब्रेकफास्टसाठी किंवा जेवणासाठी उपयोगी पडतील. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. खूप छान चव लागते आणि हे तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. त्याबरोबर बटाट्याची सुकी भाजी किंवा साधी आपली लसणाची चटणी जरी लावली तरी खूपच छान चव लागते. लोणचं लावलं तरीही चालतं. बघू शकता तयार झालेला आहे आपला हिरव्या मूग डाळीचा झटपट असा कुरकुरीत असा हेल्दी पौष्टिक डोसा. कशी वाटली रेसिपी? व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि नक्की ट्राय करा. हेल्दी रेसिपीसाठी Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा एकदा दुसराही मी असाच करून घेणार आहे. या चटणीने त्याची चव खूपच छान लागते. त्यावर तुम्ही बटरसुद्धा घालू शकता, चीज घेऊ शकता. खूप इझी आणि रेसिपी आहे, झटपट तयार होणारी आहे. दुसराही मी तयार करून घेतलेला आहे. बघू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे आणि कुरकुरीत झालेले आहेत. खूपच छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि पटपट होतात.
तिसराही माझा तयार झालेला आहे. खूप असे पातळ आणि कुरकुरीत होतात. मग कशी वाटली रेसिपी नक्की करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि अशाच हेल्दी रेसिपीसाठी Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. डोसे तयार.